एका गावामध्ये धना आणि गणा नावाचे दोन शेतकरी राहत असतात. दोघेही एकमेकांचे चांगले मित्र असतात. एक दिवस धना काही कामानिमित्त बाहेरगावी जाणार असतो, म्हणून तो त्याचा शेत नांगरण्याचा नांगर गणाकडे ठेवून जातो. दुसऱ्या दिवशी गणा जाऊन धनाचा नांगर विकून टाकतो व त्याचे पैसे मिळवतो. काही दिवसांनी धना त्याचे काम संपवून गणाकडे नांगर घ्यायला जातो. तेव्हा गणा त्याला म्हणतो, तुझा नांगर तर उंदराने खाल्ला. गणाचे हे विचित्र उत्तर ऐकून धनाला धक्काच बसतो. तो गणाला धडा शिकवण्याचे ठरवतो. त्याच दिवशी संध्याकाळी धना गणाच्या मुलाला स्वतःच्या एका मित्राकडे घेऊन जातो आणि त्या मुलाला मित्राच्या घरी ठेवतो आणि मित्राला सांगतो की जोपर्यंत मी परत येत नाही तोपर्यंत या लहान मुलाला तुझ्या घरी ठेव. रात्री उशिरा गणा धनाला त्याच्या मुलाबद्दल विचारतो. तेव्हा धना म्हणतो, एक पक्षी येऊन तुझ्या मुलाला घेऊन गेला. गणा त्याला चिडून म्हणतो, पक्षी कसा काय मुलाला उचलू शकतो? दोघांचे जोरजोरात भांडण सुरू होते. काही करता भांडण काही मिटता मिटत नाही. गणा रागाने न्यायालयात जातो. न्यायाधीशांना सर्व हकीकत सांगतो. न्यायाधीश धनाला विचारतात, एखादा पक्षी मुलाला कसं काय घेऊन जाऊ शकतो? हे कसं शक्य आहे? त्यावर धना न्यायाधीशांना म्हणतो, जर पक्षी मुलाला घेऊन जाऊ शकत नाही तर मग उंदीर नांगराला कसं काय खाऊ शकतो? न्यायाधीशांना धना काय बोलत आहे काहीच समजत नाही आणि ते त्याला म्हणतात, तुझ्या म्हणण्याचा अर्थ काय? धना त्यांना नांगराची हकीकत सांगतो. न्यायाधीशांना समजते की नक्की काय गडबड झाली. न्यायाधीश गणाला सांगतात, रघुला त्याचा नांगर परत दे, तो तुझा मुलगा तुला परत देईल. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.